तुळशी विवाहाची थोडक्यात आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने माहिती सांगणार आहे. तुळशी विवाह साध्या पद्धतीने कसा करायचा, त्यासाठी काय काय तयारी करायची. वस्त्र घेतलेली आहेत तुळशीसाठी, श्रीकृष्ण बाळकृष्णासाठी. हे आपल्याला पंचा लागणार आहे मध्ये धरण्यासाठी मंगलाष्टकेच्या वेळेस. पीस घेतलेला आहे आणि तुळशीसाठी ही चुनरी घेतलेली आहे. आता सुरुवातीला आपल्याला काय करायचं, आणखीन जे साहित्य लागणार आहे ते तुम्हाला अगोदर दाखवते मी. पूजेचे साहित्य आता काय काय लागणार आहे पूजेसाठी ते. इथे पंचामृत घ्यायचं आपल्याला, ओटीचं सामान घ्यायचं. आपण नेहमी ओटी भरायला जे घेतो तांदूळ, खारी, खोबरं, बदाम वगैरे जे काही साहित्य असते ते घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने. आणि हा चुडा घेतलेला आहे तुळशीला घालायला. त्याचबरोबर हे बाजारात असं उपलब्ध मिळतं, बांगड्या, डोरलं, जोडवं वगैरे सगळं त्याच्या साहित्य असतं. आरसा, फणी हे घ्यायचं आहे आपल्याला. आणि बाळकृष्णासाठी लागणारी इतर जे त्यांना सजवण्यासाठी जे लागतं सामान, गळ्यातले त्यांचे क इतर कपडे वगैरे, हे सगळं साहित्य घेतलेलं आहे मी इथं. तुळशीला आणि बाळकृष्णाला अशी फुलांचे हार करून घेतलेले आहेत, माळा करून घेतलेल्या आहेत. वस्त्रमाळा देखील आपल्याला लागणार आहे देवाला, तुळशीला, बाळकृष्णाला, गणपतीला. पूजाच्या सुरुवातीच्या अगोदर आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. पाणी इथे मी देवासाठी गरम करून घेतलेलं आहे. सुरुवातीला आपण गणपतीला आवाहन करणार आहोत, यासाठी गणपतीला अगोदर मी पंचामृताने स्नान घालून घेते. कुठलंही शुभ कार्य करण्याच्या अगोदर आपण गणपतीला आवाहन करतो, तसं आज तुळशीच्या लग्नाला देखील आवाहन केले. आपण पूजेला सुरुवात करायच्या अगोदर आपल्या देवघरात देखील थोड्याशा अक्षदा ठेवून सगळ्या देवांना आमंत्रण द्यायचे तुळशी विवाहाचं. आता इथे मी बाळकृष्णाला पंचामृताने स्नान घालत आहे. तुळशी विवाह हा केल्यानंतर घरात सुख, समाधान, शांती लाभते, घरात बरकत होते, लक्ष्मीचा वास होतो, लक्ष्मीनारायणाचा वास होतो असं म्हणतात. म्हणून तुळशी विवाह हा आवर्जून करावा असं आपलं शास्त्र सांगतं. इथे मी आता पंचामृताने स्नान घालून घ्यायले बाळकृष्णाला. पूजा अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने केलेली आहे, पटकन होते आणि जास्त काही साहित्य देखील याला लागत नाही. तुम्हाला आहेत त्या साहित्यात तुम्ही करू शकता. हे पहा, आता स्नान वगैरे घालून झाल्यावर बाळकृष्णाला मी कपडे ते घातलेले आहेत, छान तयार करून पाटावरती ठेवलेला आहे. आता त्यांच्या अगोदर आपण गणपती आणि बाळकृष्णाची हळदी कुंकू, गण गंधाक्षदा, दीप धूप लावून पूजा करून घ्यायची अगोदर पाटावरती. तुळशी वृंदावन देखील तुम्ही छान सकाळी स्वच्छ करून सजवून रंगरंगोटी करून तुम्हाला हवं तसं सजवून ठेवू शकताय. इथे मी अगोदर देवाची पूजा करून घ्यायला लागलेली आहे आणि पूजा झाल्यानंतर हे पहा, आता तुळशी वृंदावनापाशी आप तुम्हाला हवं तसं तुम्ही तुळशी वृंदावन तुमचं जसं आहे तसं सजवू शकताय. इथे माझ्या तुळशीच्या झाडामध्ये रो कुंडीमध्ये इतरही रोपं आलेली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला दुसरी आणखी त्याच्यात दिसत आहे.
असं सजवून तुम्हाला हवं तसं तुम्ही तुळशी वृंदावन सजवून घेऊ शकताय तुळशीच्या लग्नाची. आणि इथे आता आपल्याला बाळकृष्णाला घेऊन यायचं आहे लग्न कार्यासाठी. हे पहा, अगदी साध्या आणि काहीही जास्त साहित्य न वापरता थोडक्यात ही पूजा आटपून घेतलेली आहे. मी सगळी तयारी करून घेते. तर मग आपण बाळकृष्णाला मांडल्यानंतर मंगलाष्टका म्हणून घ्यायची. पहा, हे बाळकृष्णाला मी घेऊन तुळशी वृंदावनात ठेवणार आहे. आधी तुळशीची पूजा करून घ्यायची सुरुवातीला. हार, वस्त्रमाळा वगैरे घालून घ्यायचं तुळशीला, बांगड्या, डोरलं, जे तुम्ही साहित्य घेतले. चुनरी मात्र अवश्य घाला तुम्ही. तुळशीला लाल रंगाची चुनरी घातलेली चांगली असते असं म्हणतात. एरवी पण तुम्ही ठेवू शकताय. हे पहा, आता सगळं हे व्यवस्थित सजवून घ्यायचं आहे तुळशीला आता लग्नाच्या अगोदर आपल्याला व्यवस्थित. मी आता हे एक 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 साहित्य घालून घ्यायला लागले. तुळशीच्या एका फांदीला घालून घ्यायचे. हे डोरलं आहे, हे डोरलं देखील घालायले मी त्याला आत्ताच. जिथे तुम्हाला जागा उपलब्ध होईल फांदीवरती तुळशीच्या, तिथे तुम्ही हे अडकवू शकताय, लावू शकताय. आणि ओटी भरून घ्यायची परत तुळशीची. हे चिंच, बोर, आवळा जे काही साहित्य असतं ते ह्या तुळशीच्या लग्नाला वापरलं जातं. ते आरसा, फणी, कंगवा वगैरे जे साहित्य असतं छोटं छोटं ते, आणि आपलं जे ओटीचे साहित्य आहे तांदूळ आणि खारीक खोबरं वाटी जे आहे ते पण इथेच या ओटीतच घालून घ्यायचं आपल्याला. तुम्ही तुम्हाला आवडत असेल तर तुळशी वृंदावनाला आजकाल साडीही घालतात, परंतु मला साध्या पद्धतीने करायलाच आवडते म्हणून मी अशीच करते. हे पहा, ओटी भरून घ्यायची आता तुळशीची. आणि यानंतर तुम्हाला मंगलाष्टका म्हणून घ्यायची. आता मंगलाष्टका झाल्या की तुळशीची आणि श्रीकृष्णाची आरती करून घ्यायची आहे. मंगलाष्टका करून घ्यायच्या तुम्ही अगोदर. इथे मी मंगलाष्टका दाखवलेले नाही तुम्हाला. मंगलाष्टका झाली की दे देवाला प्रसाद देखील दाखवायचा आहे. तुम्ही जो काही गोडाचा केलेला आहे, काय केलेलं नसेल तर तुम्ही घरातील खडीसाखरेचा नैवेद्य दाखवला तरी काही हरकत नाही. हे पहा, अशी साध्या आणि सोप्या पद्धतीने ही पूजा करून घ्यायची आहे. हे आता इथे आपला तुळशी विवाह संपन्न झालेला आहे. इथे मी नैवेद्य दाखवलेला आहे.
अगदी साध्या पद्धतीनं मी ही तुळशीची लग्नाची पूजा तुम्हाला दाखवलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि आपल्याला इथे मी सुरुवातीला सांगितलं आहे, आज दोन ऊस ठेवायचेत. ऊस हे तुळशीचे मामा असं संबोधलं जातं त्यांना. दोन्ही बाजूला दोन ऊस आणून ठेवायचेत आपल्याला. ही आपली साध्या सोप्या पद्धतीने केलेली तुळशीची पूजा आहे. कार्तिक महिन्यात तुळशीला किंवा देवांना आवळा दीपदान केलेलं केलेलं चांगलं असतं असं म्हणतात. यासाठी मी इथे तुळशीला आवळा दीपदान केलेला आहे आणि ह्या आवळ्याच्या दिव्यानेच तुळशीची आरती करून घेते. तुम्हाला जर येत नसेल तर तुम्ही ती यूट्यूबला लावून घेऊ शकता. या पद्धतीने ही आपली पूजा संपन्न झालेली आहे. लग्न लागायच्या अगोदर हे तुळशीच्या दोन्ही बाजूस दोन ऊस उभे करायचे आहेत. हे सुरुवातीला मी तुम्हाला थोडंसं दाखवायला राहून गेले. अशा पद्धतीने हे तुळशीचा विवाह आपला संपन्न झालेला आहे.